कृष्णा हॉस्पिटलच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या महानगरपालिकेच्या उद्यानाची दुरावस्था, तात्काळ दुरुस्तीची लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांची मागणी. SANGLI शहरातील पत्रकार नगर परिसरात असणाऱ्या कृष्णा हॉस्पिटलच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या क्रांती चौक परिसरातील महानगरपालिकेच्या उद्यानाची गेल्या अनेक वर्षांपासून दुरावस्था निर्माण झाली असून या उद्यानाचे लोखंडी गेट मोडून पडले आहेत. उद्यानामध्ये झाडाझुडपांचं जंगल निर्माण झाले. शिवाय लहान मुलांसाठी असणारे झोपाळे पूर्णपणे मोडकळीस आलेले आहे. तर महानगरपालिकेचा कचरा गोळा करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य या उद्यानामध्ये अस्ताव्यस्त पडलेलं आहे आणि त्यामुळे या उद्यानाची अत्यंत बिकट अवस्था निर्माण झालेली असून SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी इतर उद्यानाप्रमाणेच या उद्यानाकडे लक्ष देऊन याला ऊर्जित अवस्था आणावी. त्याबरोबरच ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी यामध्ये वॉकिंग ट्रॅक बसवण्यासाठी ची व्यवस्था तसेच लहान मुलांना खेळण्यासाठी साहित्याची व्यवस्था ताबडतोब करावी अशी मागणी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली आहे.
येथील पत्रकार नगरमधील कृष्णा जवळ एक नावाजलेली आपण मागं बघता एक बाग होती काही वर्षापूर्वी. एवढी सुंदर बाग होती, लहान मुलासाठी खेळण्या आणि बागडण्यासाठी एवढी चांगली बाग होती. पण काही वर्षापासून या बागेची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. गेट माझ्या बाजूला पडला, गेटची दुरावस्था, गेट तुटलेला आहे, सामान सगळं तिथं व्यवस्थित नादुरुस्त झालेलं आहे, झाडे वाढले आहेत, झुडपं वाढलेले आहेत. आमची आयुक्त साहेबांना मागणी आहे की ह्या बागेकडे आपण तातडीनं लक्ष द्यावं. SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त साहेब शुभम गुप्ता साहेबांना आम्ही SANGLIला आमराई असू दे, त्रिकोणी बाग असू दे, महावीर उद्यान असू दे, या संदर्भात आम्ही सुखसुविधा संदर्भात त्यांच्याकडे मागणी केली होती या बागेचे दुरावस्थेबाबत. त्याची तात्काळ दखल घेऊन आयुक्त शुभम गुप्ता साहेबांनी घेतली आणि त्या बागेच्या सगळ्या सुविधा पूर्ण केल्या. आमची अशी मागणी आहे की शुभम गुप्ता साहेबांना या बागेची जी झालेली दुरवस्था आहेत, खेळणी आहेत, गेट आहेत, की ज्येष्ठ नागरिकांना की इथं वॉकिंग ट्रॅक होईल, बसण्यासाठी जे बाकडे आहेत ती तातडीनं महानगरपालिकेनं आमच्या मागणी लोकहित मंचची मागणी आहे की या झालेल्या बागेची दुरावस्था कृष्णा जवळील बाल्या उद्यान जे आहे त्याची तात्काळ दखल आमची घेऊन या ऊर्जा अवस्थेत आणावं, जेणेकरून लहान मुलांसाठी खेळा बागडण्यासाठी एक संजीवनी मिळेल, अशी आमची लोकहित मंचची मागणी आहे. तातडीनं आमच्या या मागणीचं निवेदन घेऊन या बागेला नवसंजीवनी प्राप्त करावी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.